ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. गीतेच्या अकराव्या अध्यायाचं समालोचन, भाग दुसरा. मागच्या भागात आपण गीतेच्या अकराव्या अध्यायाचे आशयाच्या दृष्टीने जे भाग पडतात त्यातील दोन भागांचं समालोचन पाहिलं. आता पुढच्या भागांचं समालोचन पाहू. तिसरा भाग आहे संजयकृत विश्वरूपाचं वर्णन. भगवंतांनी विश्वरूप प्रकट केल्यावर त्या विश्वरूपाचे संजय, अर्जुन आणि स्वतः श्रीकृष्ण यांनी वर्णन केलेले आहे. सुरुवातीला संजयानं वर्णन केलेलं आहे. तो धृतराष्ट्राला रणांगणावरील वृत्तांत सांगत आहे. विश्वरूप पाहून अर्जुनासारख्या रणझुंजाराची सुद्धा भीतीने गाळण उडाली. अशा परिस्थितीत घाबरलेला अर्जुन विश्वरूपाचं यथार्थ वर्णन करू शकणार नाही. त्यामुळे व्यासांनी प्रथम त्या विश्वरूपाचं यथार्थ वर्णन संजयाच्या मुखातून वदवलेलं आहे. व्यासांनी संजयाला दिव्यदृष्टी दिली होती. त्यामुळे रणांगणावर काना कोपऱ्यात कोठे कोठे काय काय चाललेलं आहे ते त्याला कळत होतं. त्याच्या दिव्यदृष्टीचे स्वरूप कसे होते ते आपण पहिल्या अध्यायात पाहिलं आहे. त्या दिव्यदृष्टीमुळेच अर्जुनाप्रमाणेच संजयालाही भगवंतांचे ते दिव्य रूप दिसलेलं आहे. भगवंत विश्वरूप होऊन अवतीर्ण झाल्यावर तेथे काय दृश्य दिसले त्याचे वर्णन करताना संजय धृतराष्ट्राला सांगतो की अर्जुनाने विनंती करताच भगवंत विश्वरूपाने अवतीर्ण झाले. त्या विश्वरूपात असंख्य मुखे दिसत होती. त्या रूपाने चित्रविचित्र अलंकार धारण केलेले होते. त्यांच्या हातात दिव्य शस्त्रे होती. त्यांनी दिव्य उटी लावलेली होती. दृष्टी जेथेपर्यंत पोहोचेल तेथपर्यंत त्या विश्वरूपात मुखेच मुखे दिसत होती. त्या विश्वरूपाचे तेज एवढे प्रखर होते की हजारो सूर्य आकाशात एकाच वेळी उगवल्यावर दिसणाऱ्या तेजाची सुद्धा त्या विश्वरूपाच्या तेजाशी बरोबरी झाली नसती. त्या विश्वरूपात अर्जुन देव, पितर, मनुष्य इत्यादी रूपाने विभाग पावलेले सर्व जग देवांच्या शरीरात एके ठिकाणीच पाहू लागला. त्या विश्वरूप दर्शनानं अर्जुन अत्यंत आश्चर्यचकित झाला आणि हात जोडून भगवंतांच्या विश्वरूपाचं वर्णन करू लागला. येथे या संजयाने विश्वरूपात दिसत असलेली अनेक मुखे, त्यांचे अलंकार, शस्त्रे, पुष्पमाला, उटी, त्या विश्वरूपाचं तेज, सर्व एकत्रितपणे दिसणारं जगत आणि त्यामुळं आश्चर्यचकित झालेला अर्जुन या गोष्टींचं वर्णन केलेलं आहे. चौथा भाग आहे अर्जुनकृत विश्वरूपाचं वर्णन. नंतर अर्जुनानेही विश्वरूपाचं वर्णन केलेलं आहे. त्या विश्वरूपात अर्जुन सर्व देव, निरनिराळे भूतमात्रांचे समूह, कमलासनस्थ असा सृष्टीचा प्रभू हिरण्यगर्भ, सर्व ऋषी, दिव्य सर्प पाहत होता. अनेक हात, अनेक उदरे, मुखे, नेत्र त्याला दिसत होते. त्या विश्वरूपाला सुरुवात कोठे झाली आहे आणि त्याचा शेवट कोठे आहे हे त्याला कळत नव्हतं. किरीट घातलेले व गदाधारी व चक्रधारी असे श्रीकृष्णच त्या प्रचंड रूपात त्याला प्रज्वलित अग्निप्रमाणे, सूर्याप्रमाणे लखलखीत असे दिसत होते. त्यांचे तेज आत्यंतिक असल्यामुळं त्याला त्यांना निहाळून पाहणं अशक्य होत होतं. अर्जुनाला कमलासनस्थ ब्रह्मदेव दिसला व सर्वसंहारक असे त्याचे रूप दिसले. गीतात वर्णन केले नसले तरी ज्ञानदेवानी विश्वाचे पालन करणारा विष्णूही अर्जुनाला दिसला असं वर्णन केलेलं आहे. त्याला दिसलेले दिव्य सर्प गतिसूचक आहेत. समुद्रात जसे शीत उष्ण असे अनेक प्रवाह असतात, तसेच अनेक प्रवाहांनी युक्त असे विराट चैतन्य त्याच्या दिव्य दृष्टीला दिसू लागलं. परमात्म्याचे ते विराट रूप अर्जुन सर्वत्र पाहू लागला. ते दर्शन विलक्षण होतं, कारण त्याला वर खाली पुढे मागे असे कोणतेच दिशादर्शक चिन्ह दिसत नव्हतं. ते बघून ही गोष्ट सुद्धा त्याच्या हातात नव्हती. डोळे मिटले तरी त्याला ते रूप दिसतच होतं. असा तो त्याला झालेला अपूर्व साक्षात्कार होता. आदी मध्यांतरहित असं ते रूप पाहिल्यावर त्याला वाटू लागलं की सर्व विश्वाला आश्रयभूत असणारे श्रीकृष्ण म्हणजेच सनातन पुरुष असे अविनाशी ब्रह्म आहे. अनंत बाहू, चंद्र सूर्यांसारखे तेजस्वी नेत्र, प्रदीप्त अग्निसारखे मुख असं ते रूप अर्जुन पाहत होता. त्यांचे ते मुख जणू काही विश्वाला गिळून टाकण्यास सिद्ध झालेले होते. स्वर्ग व पृथ्वीमधील सर्व प्रदेश त्या एकाच रूपानं व्यापलेला अर्जुनानं पाहिला. सुरुवातीला वेगवेगळी मुखे पाहणाऱ्या अर्जुनाला हळूहळू त्या रूपांची उग्रता दृष्टोत्पत्तीस येऊ लागली व त्याचे चित्त भीतीनं व्याकुळ होऊ लागलं. कारण त्या विश्वरूपात देवांचे समुदाय त्याला प्रवेश करताना दिसत होते. कोणी घाबरून त्यांचं स्तवन करत होते, तर कोणी महर्षी त्या रूपाची स्तुती करत असलेले अर्जुनानं पाहिलं. रुद्र, आदित्य, वसु, साध्यदेव, विश्वेदेव, अश्विनी कुमार, वायू, पितर, गंधर्व, यक्ष, राक्षस यांचे सर्वच समुदाय अर्जुनाला दिसत होते. पूर्वी कधी न पाहिलेले ते अनंत मुखे, नेत्र, मांड्या, पाय, उदरे असे असलेले व दाढांच्या योगे अत्यंत भयावह असे ते रूप पाहून अर्जुन सुद्धा व्याकुळ झाला. कारण त्या विश्वरूपाने जबडा पसरलेला होता. गगनाला स्पर्श करणारे ते अकराळ विक्राळ रूप पाहणं त्याला हळूहळू अशक्य होऊ लागलं. ते पाहण्याचे धैर्य त्याला होत नव्हतं. मानसिक शांती पूर्णपणे ढळून गेली होती. सर्व कौरव, द्रोण, भीष्म पितामह तसेच दोन्ही पक्षाकडील मुख्य मुख्य योद्धे त्याला विश्वरूपाच्या मुखात शिरताना दिसत होते. विश्वरूप त्या सर्वांचा चावून चावून भुगा करत होतं.
त्यामुळे त्याला विश्वरूपाच्या दाडांमध्ये मस्तके अडकलेली दिसत होती. सर्व प्राणी मात्र एखाद्या पतंगाने दिव्यावर झेप घ्यावी तशी झेप घेत होते आणि स्वतःचा नाश करून घेत होते. एवढे सर्व खाऊन सुद्धा त्या विश्वरूपाची तृप्ती काही होत नव्हती. पुन्हा पुन्हा ते जिभले चाटीतच होते. विश्वरूपाचे सर्व संहारक रूप अर्जुनाला दिसत होते. असे ते उग्र रूप भगवंतांनी का धारण केलं असावं हे त्याला कळेनासं झालं होतं. शेवटी त्याने त्याबद्दल भगवंतांनाच विचारणा केली. विश्वरूप दाखवण्याचं कारण भगवंतांनी सांगणं. भगवंतांनी विश्वरूप दाखवण्याचं कारण सांगणं. येथे भगवंतांनी अर्जुनाला आपले सर्व संहारक रूपच दाखवलं होतं. वास्तविक सृष्टीचा उत्पत्ती करता आणि पालन करता पण परमात्माच आहे. आपले सर्व संहारक रूप दाखवण्यामागे भगवंतांचा एक विशिष्ट हेतू होता. अर्जुनाने विचारताच भगवंतांनी तो स्पष्ट करून सांगितला. भगवंत अर्जुनाला म्हणाले की मी सर्व लोकांचा संहार करणारा काळ आहे. येथे रणांगणावर संहार करण्यासाठीच मी उपस्थित झालेलो आहे आणि तू कदाचित युद्धातून निवृत्त झालास तरीही हे सर्व योद्धे येथे मृत्युमुखी पडणारच आहेत. या सर्वांना मीच मारलेले आहे. तू या कर्माचे कर्तृत्व स्वतःकडे घेऊ नकोस. फक्त तू या कर्मात निमित्त मात्र आहेस. द्रोणादी वीरांना मीच मारलेलं आहे. या युद्धात तुझाच जय होणार आहे असं सांगून भगवंतांनी सर्व कर्म करता एकटा परमात्माच आहे हे स्पष्ट केले. अर्जुन या कर्माचे कर्ते पण स्वतःकडे घेत होता. मी एक मारणारा आणि कौरव मरणारे असं त्याला अभिमान झालेला होता. तेव्हा त्यांना त्याचा हा अभिमान नष्ट करायचा होता. मग सर्व कर्तृत्व परमात्म्याचेच आहे असं समजून अर्जुनाने युद्ध केलं असतं व त्या कर्माचे बरे वाईट फळ त्याला भोगायला लागलं नसतं. कारण हे कर्म मी केले असा अहंभाव जेव्हा निर्माण होतो त्यावेळीच त्या कर्माचे बरे वाईट जे काही फळ असेल ते कर्त्याला भोगायला लागतं. आता उरलेल्या भागांचं समालोचन आपण उद्या पाहू.